मंडळी, लोकसभेचे निकाल हाती आल्याच्या दुसऱ्या दिवसापासून शरद पवार विधानसभेच्या अनुषंगानं कामाला लागलेत. त्यातही त्यांचा सर्वाधिक रोष हा अजितदादा गट आणि भाजपवर आहे. आणि म्हणून जिथं जिथं त्यांना अजितदादा गट किंवा भाजपला चेपायची संधी मिळते तिथं तिथं पवार हात धुवून घेताना दिसत आहेत. सध्या परळी विधानसभा मतदारसंघ भलता चर्चेत आलाय. त्याचं कारण म्हणजे पक्षफुटीनंतर अजितदादांच्या हातात हात घालून गेलेले परळीचे आमदार dhananjay munde यांना पाडण्यासाठी यंदा शरद पवार जबरदस्त फिल्डिंग लावण्याच्या तयारीत आहेत. लोकसभेला जसा pankaja munde कार्यक्रम केला तसंच यंदा विधानसभेला dhananjay mundeंना पराभूत करायचं टार्गेट पवारांनी ठेवलंय. नुकतंच त्या धर्तीवर परळी विधानसभा मतदारसंघात प्रभाव असलेल्या एका नेत्यानं शरद पवार यांची भेट घेतली आहे. दरम्यान पवारांच्या डोक्यात नेमकं काय शिजतंय, काय आहे परळी मतदारसंघातली सध्याची राजकीय परिस्थिती, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे अगदी सुरुवातीपासून बोलायचं झालं तर गोपीनाथ मुंडे यांच्या नंतर त्यांचे पुतणे dhananjay munde आणि मुलगी pankaja munde यांनी भाजपामधूनच परळीसह बीडच्या राजकारणावर त्यांची पकड मजबूत केली. पण पुढं जेव्हा वारसा कुणी चालवणार याचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा मात्र pankaja munde अधिक आक्रमकपणे समोर आल्या. दरम्यान परळीच्या राजकारणात dhananjay mundeंचा श्वास कोंडू लागल्यावर त्यांनी भाजप सोडून अजितदादांच्या साथीनं राष्ट्रवादीची वाट धरण्याचा निर्णय घेतला. पण तेव्हा मुंडे यांच्या कुटुंबातील फुटीला जबाबदार व्हायला नको म्हणून शरद पवार यांनी dhananjay munde यांना राष्ट्रवादीत घेण्यास नकार दिल्याचं बोललं जातं. कारण तेव्हा गोपीनाथ मुंडे, त्यांचे बंधू पंडितराव मुंडे यांच्याशी शरद पवार यांचे चांगले संबंध होते. ते संबंध बिघडू नये म्हणून पवार dhananjay munde यांच्या प्रवेशाबाबत थोडी विरोधी भूमिका घेत होते. पण अजितदादा ठाम होते. त्यांनी dhananjay munde यांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश घडवून आणलाच. तेव्हापासून dhananjay munde हे अजितदादांचे मर्जीतले नेते म्हणून समोर आले. परिणामी 2019ला पहाटेच्या शपथविधीपासून 2023च्या राष्ट्रवादीतल्या फुटीपर्यंत सगळ्या खेळात dhananjay munde यांनी अजितदादांना साथ सोबत केली. dhananjay munde हे सध्या अजितदादा गटाकडून प्रभावी प्रवक्ते म्हणून काम करतायत. त्यांनी उघडपणे शरद पवार यांच्यावर टीका केली नसली तरी शरद पवार यांच्या पक्षातील नेत्यांना वेळोवेळी अंगावर घेण्याचं काम dhananjay munde यांनी केलंय. सध्या ते कृषी मंत्री म्हणून काम करत असल्यानं मतदारसंघात त्यांचा दबदबा वाढलाय. मागे 2019ला त्यांनी भाजपकडून लढलेल्या त्यांच्या बहीण खुद्द pankaja mundeंचा पराभव केला होता. पण यंदाच्या लोकसभेला मात्र pankaja munde आणि त्यांचं मनोमिलन झालं आणि महायुती धर्मासोबतच कुटुंब धर्म पाळत dhananjay munde यांनी बहिणीला निवडून आणण्यासाठी फिल्डिंग लावली. पण शरद पवार यांनी bajarang sonawane यांच्या रूपात अतिशय तगडा उमेदवार दिला आणि लढत रंगतदार झाली. त्यात Jarange पाटलांनी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसी नेत्या pankaja mundeंना टार्गेट केलं आणि त्या दृष्टीनं मराठवाड्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष उभा राहिला. त्याची सगळ्यात जास्त धग बीड लोकसभा मतदारसंघाला बसली आणि परिणामी शरद पवार गटाच्या bajarang sonawane यांनी pankaja munde यांचा पराभव केला.
शरद पवार गटाला मिळालेलं यश पाहिल्यानंतर आता बीडमध्ये शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढलाय आणि पवारांनी सुद्धा बीडमधील जास्तीत जास्त विधानसभा मतदारसंघांवर विजयी पताका फडकवण्याचा मानस ठेवलाय. त्या दृष्टीनं बीडच्या राजकारणाचं केंद्र असलेल्या परळीवर त्यांनी सर्वाधिक लक्ष केंद्रित केलंय. आज सकाळीच अशी बातमी आली आहे की कृषी मंत्री dhananjay munde यांना मतदारसंघात घेरण्यासाठी गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड यांना शरद पवार संधी देणार आहेत. राजाभाऊ फड हे लवकरच मुंबईत जाऊन शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत अशी ही चर्चा आहे. राजाभाऊ फड हे परळीतील स्थानिक आणि प्रभावशाली नेते आहेत. तसंच ते रासपचे युवा प्रदेशाध्यक्ष राहिलेले असून यांना परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. फड यांचा परळी मतदारसंघात लक्षणीय जनसंपर्क आहे. दरम्यान शरद पवार गटात जर त्यांनी प्रवेश केला तर त्यांची ताकद आणखी वाढणार आहे आणि येत्या काळात राजाभाऊ फड यांचं आव्हान dhananjay munde यांना जड जाऊ शकतं असं म्हटलं जात आहे, कारण मराठा आरक्षणाची धग अजून बीडमध्ये कायम आहे. त्याचबरोबर शरद पवार यांच्या प्रती असलेली सिंपत्ती सुद्धा अफाट आहे. bajarang sonawane यांनी विजय मिळवल्यापासून मतदारसंघात कामासोबतच पक्ष संघटन वाढवण्याचं काम केलंय. इतकंच नाही तर जालन्यात जिथं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील उपोषण करतायत तिथं जाऊन ते जरांगेंच्या मागण्यांना समर्थन सुद्धा देत आहेत. त्यामुळे मतदारसंघात बजरंग बाप्पा यांच्या मागं मराठा समाज ठामपणे उभा आहे. तसं पाहिलं तर परळी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, मागं शरद पवार गटात प्रवेश केलेले बबन गीते, सुदामती गुट्टे हे उमेदवार सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पण आता शरद पवार परळी विधानसभा मतदारसंघासाठी नेमकी काय रणनीती आखतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, जेणेकरून बीडमध्ये जे चित्र लोकसभेला दिसलं त्याचीच पुनरावृत्ती विधानसभेला करण्याची शरद पवार यांचा मानस आहे. राजाभाऊ फड हे शरद पवार यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश करणार असून त्यावेळी परळी मतदारसंघातून त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते असतील असं म्हटलं जात आहे. मंडळी, रासपमध्ये असताना राजाभाऊ फड यांनी महादेव जानकर यांच्या सांगण्यावरून कायम pankaja munde यांना पाठिंबा दिला. तसंच यंदाच्या लोकसभेलाही ते pankaja munde यांचं काम करत होते, पण त्यांचे dhananjay munde यांच्याशी मागच्या बऱ्याच काळापासून मतभेद आहेत. दरम्यान जेव्हा मुंडे बहीण भाऊ एकत्र झाले तेव्हापासून राजाभाऊ फड यांनी रासप सोडली आणि pankaja munde यांचा प्रचारही थांबवला. ते म्हणाले, जर शरद पवार यांनी मला परळीची उमेदवारी दिली तर परळी मतदारसंघात मी माझी संपूर्ण ताकद पणाला लावून लढणार आहे. मी फक्त शरद पवारांनी पाठीवर हात ठेवण्याची वाट पाहत आहे, असंही त्यांनी बोलताना स्पष्ट केलं. राजाभाऊ फड यांच्या मागे रासपच्या कार्यकर्त्यांची फळी आहे. दरम्यान परळी विधानसभा मतदारसंघातील सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल बोलायचं झाल्यास विनिंग सीट असल्यामुळे dhananjay munde हे परळी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार असणार हे निश्चित आहे.
आधी गोपीनाथ मुंडे, नंतर pankaja munde यांनी नेतृत्व केलेल्या परळी विधानसभेवर मागच्या टर्मला राष्ट्रवादीच्या dhananjay munde यांनी जबरदस्त फिल्डिंग लावून विजय मिळवला. तसं बीडमध्ये मराठा आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा मुद्दा तापला होता, तेव्हा dhananjay munde यांनी त्यात जाणीवपूर्वक उडी घेतली नाही. त्यांनीच काय, अजितदादा गटाच्या कोणत्याच नेत्यानं मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ किंवा विरोधी अशी कसलीही उघड भूमिका घेतली नाही. त्याचं कारण म्हणजे मराठा समाजाचा रोष त्यांना पत्करायचा नव्हता. तो एक प्लस पॉइंट dhananjay mundeंच्या बाजूने आहे. पण तरीही महायुती सरकारचा भाग असल्यानं विरोधक खास करून bajarang sonawane ते नॅरेटिव्ह मतदारसंघात उचलून धरणार. परिणामी pankaja mundeंच्या सारखा सेम dhananjay munde यांनाही त्याचा फटका बसला तर नवल वाटायला नको. त्यामुळे शरद पवार जिंकून येण्याची क्षमता या निकषावर आता कुणाला परळीमध्ये dhananjay mundeंच्या विरोधात उभं करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता राजाभाऊ फड यांना संधी दिली तर नक्कीच dhananjay munde यांची कोंडी होणार आहे हे निश्चित. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, परळीमध्ये शरद पवार dhananjay mundeंना धोबी पछाड देणार का? कोण होईल परळीचा पुढील आमदार? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.